DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक महानगरपालिकेचा पेस्ट कंट्रोलसाठीचा ठेका नेहमीच वादांकित राहिलाय. महापालिकेकडे मनुष्यबळाचा अभाव असल्यानं डास निर्मूलन आणि पेस्ट कंट्रोलचं काम हे खाजगी ठेकेदाराकडे दिलं जातं. 2016मध्ये दिग्विजय एंटरप्राइजेस या कंपनीला पेस्ट कंट्रोलचा ठेका देण्यात आला होता. या कामावर लोकप्रतिनिधींनी वेळोवेळी आक्षेप घेतल्यानं हा ठेका नेहमीच वादांकित राहिलाय. यामध्ये निविदा प्रक्रिया, कागदावरच राबवली जाणारी मोहीम आणि वाढता डासांचा त्रास यामुळे ठेकेदाराच्या कामावर देखील संशय घेण्यात आला होता. दरम्यान आता तब्बल 6 वर्ष जुन्या ठेकेदाराला मुदतवाढ दिल्यानंतर सिडको आणि सातपूर विभागासाठी पेस्ट कंट्रोलचा नवीन ठेकेदार नियुक्त करण्याचा निर्णय महापालिका प्रशासनाकडून घेण्यात आलाय. डास निर्मूलन औषध आणि धूर फवारणी निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून आरोग्य वैद्यकीय विभागानं संबंधित प्रस्ताव स्थायी समितीच्या मान्यतेसाठी नुकताच सादर केलाय. 2016 नंतर 2019मध्ये सिडको आणि सातपूर विभागातील पेस्ट कंट्रोल ठेक्याची मुदत संपल्यानंतर नव्यानं निविदा प्रक्रिया राबवणं पालिकेला शक्य झालं नव्हतं. यामुळे जुन्याच ठेकेदार कंपनी असलेल्या मे दिग्विजय एंटरप्राइजेसला मुदतवाढ दिली गेली होती. 2023मध्ये पंचवटी, नाशिक पूर्व आणि नाशिक रोड विभागांसाठी नवीन ठेका देण्यात आला, तर नाशिक पश्चिम विभागात महापालिकेचे कर्मचारी पेस्ट कंट्रोलचं काम करतायत. 2024मध्ये सिडको आणि सातपूर विभागासाठी नवीन निविदा प्रक्रिया राबविण्यात आली. मार्च 2025मध्ये आर्थिक प्रस्ताव उघडण्यात आले. यामध्ये SNR pest control services Nashik यांची निवड झाली असून या ठेक्यासाठी 4,35,66,142 रुपये खर्चाचा प्रस्ताव स्थायी समितीकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आला. यामुळे आता जुन्या ठेकेदाराला मागे टाकत सिडको सातपूरच्या ठेक्यासाठी नव्यानं ठेकेदार नियुक्त करण्यात येणार असल्याच्या चर्चेवर शिक्कामोर्तब झालंय. हा ठेका एक वर्षासाठी संबंधित कंपनीला दिला गेलाय. पेस्ट कंट्रोलच्या ठेक्यावर धूर आणि औषध फवारणीसाठी आवश्यक असलेले अळीनाशक आणि कीटकनाशक औषध महापालिका पुरवणार असल्याचं सांगण्यात आलंय. यामुळे डासांचा प्रादुर्भाव, साथरोग उद्रेक झाल्यास मनुष्यबळ वाढवणं किंवा कमी करणं, धूर फवारणी इंधनाचं प्रमाण कमी जास्त करण्याचा अधिकार हा खाते प्रमुखांकडे असणार आहे. दरम्यान अनेक वर्षांनंतर सिडको सातपूरच्या ठेक्यासाठी नवीन ठेकेदार नियुक्त करण्यात आल्यानं सर्वसामान्य नागरिकांमध्ये देखील समाधान व्यक्त केलं जात आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.